सभापती महोदय, गिरगाव ताडदेव परिसरातील शंभर वर्षापूर्वीच्या ज्या इमारती आहेत, या इमारतींचा वर्षानुवर्ष वर्ष रखडलेला पुनर्विकासाचा जो मार्ग आहे तो मोकळा झाला पाहिजे.
आता संपू फटाफट. वीस लक्षवेधी आहेत.
आणि त्या संदर्भामध्ये मी जेव्हा नगरविकास मंत्री होतो त्यावेळेस देखील गृहनिर्माण
वॉकआउट
विकास विभागाचे जे काही प्रश्न होते या सर्व उपकरप्राप्त इमारती असतील, त्याचबरोबर आपल्या मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रवीण दरेकरजींनी पागडीच्या आहेत, बेनामी इमारती आहेत, सेजच्या इमारती आहेत, त्याचबरोबर इतर जे रखडलेले प्रकल्प जे आहेत या संदर्भामध्ये वेळोवेळी नगरविकास विभागाने गृहनिर्माण विकासाच्या ज्या पुनर्विकासाला आलेल्या अडचणी मी नगरविकास नगरविकास मंत्री असताना अनेक निर्णय आपण घेतले.
नाही नाही, संध्याकाळी यायचंय. आता वॉकआउट करा, जेवायला यायचंय. आता ही कुठली आहे?
मग त्याच्यामध्ये तेहतीस नऊ असेल, तेहतीस आता चोवीस आहे, त्याचबरोबर तेहतीस सहा, तेहतीस सात, तेहतीस नऊ या संदर्भामध्ये अनेक निर्णय आपण घेतले. त्याचबरोबर तेहतीस गिरगाव भागातील शहाऐंशी इमारतीला कलम एकोणऐंशी अ अंतर्गत नोटिसा ज्या दिलेल्या आहेत मुंबईमध्ये या सा म्हणजे खरं म्हणजे हे गिरगाव ताडदेव आपण पाहतो की तीन तीन चार चार मजल्याच्या वरती आपल्या त्या चाळींचेच इमारती झालेल्या आहेत आणि त्या धोकादायक आहेत आणि त्या कधी धोकादायक इमारती पडू शकतात आणि त्यामध्ये जीवितहानी होऊ शकते.
वीस आहेत, वीस. तेराला सुरू झालं. येतो खाली.
म्हणून शासनाने या संपूर्ण इमारतींचा पुनर्विकास झाला पाहिजे ही भूमिका सरकारची आहे. आणि म्हणून सरकारची भूमिका आम्ही घेत असताना मागच्या वेळेस देखील माझी आणि Devendra जींची चर्चा झाली जेव्हा मी मुख्यमंत्री होतो आणि त्यावेळेस हे रखडलेले जे प्रकल्प आहेत, मग एस आर एचे आहेत, म्हाडाचे आहेत, इतर जे रखडलेले प्रकल्प याला चालना देण्यासाठी जे डेव्हलपर ॲग्रीमेंट केलं आहे, कन्सेंट घेतला आहे आणि त्यानंतर त्यांनी ते बांधकाम केलंच नाही, ते इमारत मालक पण परागंदा झाले, तो डेव्हलपरही गेला, तिथं ट्रेडिंग झालं आणि त्याच्यामध्ये भरडला गेला तो सर्वसामान्य तिथला माणूस. आणि म्हणून आम्ही असा निर्णय घेतला सभापती महोदय, यामध्ये जे रखडलेले प्रकल्प जो डेव्हलपर दहा पंधरा वीस पंचवीस वर्ष ॲग्रीमेंट करून सुद्धा बांधत नाही, हे सगळे प्रकल्प टेक ओव्हर करायचे. टेक ओव्हर करून त्यामध्ये एस आर ए आणि म्हाडा तर आहेच, पण त्यामध्ये M M R D A, M S R D C, CIDCO, Mahapreet, M I D C आणि बी एम सीच्या हद्दीतले जे जे प्रकल्प आहेत ते बी एम सी, अशा ज्या आपल्या सरकारी एजन्सी आहेत त्यांनी ते टेक ओव्हर करून या ठिकाणी त्याचा पुनर्विकास करायचा असा निर्णय झाला. आणि त्याचं एक उदाहरण आपलं रमाबाई आंबेडकर नगर जे सोळा हजार घरांचं तो प्रकल्प आहे, तो एस आर ए आणि एम एम आर डी ए मिळून करते. मी स्वतः जाऊन सभापती महोदय तिथे पासष्ट कोटी रुपये भाडं त्यांना वाटलं आणि त्यानंतर साठ कोटी, साठनी पन्नास कोटी, आतापर्यंत एकशे पाच कोटी रुपये भाडं एस आर एच्या माध्यमातून, एम एम आर डीच्या माध्यमातून तिथं दिलं. त्यामुळे सरकारची भूमिका स्पष्ट आहे. यामध्ये जे प्रोटेक्टेड टेनंट आहेत हे प्रोटेक्टेड टेनंट त्यांचा हक्क जो आहे अबाधित ठेवायचा आहे आपल्याला. आणि म्हणून या संपूर्ण भागामध्ये गिरगाव ताडदेव जे काही प्रवीण दरेकर यांनी सांगितलेलं आहे, ज्यामध्ये वर्षानुवर्ष जे लोक पागडीवर राहत आहेत ते प्रोटेक्टेड टेनंट आहेत, त्यांचा हक्क आहे. आणि जर बिल्डिंग पडली तर ते उघड्यावर येऊ नयेत आणि म्हणून त्याचा पुनर्विकास होणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्यांना मालकी हक्क प्राप्त होणं हे देखील गरजेचं आहे. आणि म्हणून मालकी हक्क प्राप्त प्राप्त करून देण्यासाठी जर मालक पुढे येत नसेल तर त्याचा देखील सिव्हिल राईट जो आहे तो देखील प्रोटेक्ट करून, म्हणजे त्या मग कॉम्पन्सेशन असेल रेडी रेकनर, त्याच्यामध्ये कॅश कॉम्पन्सेशन असेल, टी डी आर असेल, एफ एस आय असेल, या मा-, या माध्यमातून त्याला देखील त्याचा देखील हक्क अबाधित ठेवून या पुनर्विकासाचा मार्ग मोकळ्या करण्याची भूमिका सरकारची आहे. आणि प्रोटेक्टेड टेनंटसाठी जर पुनर्विकासासाठी सभापती महोदय एक्स्ट्रा एफ एस आय जरी लागला तरी सुद्धा एक्स्ट्रा एफ एस आय दरेकरजी तो देखील देण्याची तरतूद या ठिकाणी आपण करू.
त्यांना डॉक्टरकडे जायचंय, त्यांना डॉक्टरकडे जायचंय.
आणि रिडेव्हलपमेंट स्कीममध्ये आणखी काही सुधारणा करण्याची गरज असल्यास ते देखील सुधारणा केली जाईल. आणि ज्या माध्यमातून पुन्हा नाही, एक मिनिट बैठक करू आपण, पण हे मी सांगतोय ते आपण करतोय ऑलरेडी. आणि म्हणून पुनर्वसन प्रकल्प जे रखडलेले आहेत यांना पुनर्विकासाचा मार्ग मोकळा करण्यासाठी आपण कुणावरही अन्याय करणार नाही. मालकाला वाटतं ही इमारत पडली तर जमीन मोकळी झाली, माझ्या मालकीची, मी तिथे टॉवर बांधेन, असं होणार नाही. आणि म्हणून जे लोक राहतात तिथं त्यांची पुरेपूर नोंद सरकार घेईल आणि जेव्हा पुनर्विकास सुरू होईल त्यावेळेस देखील या सर्व जुन्या लोकांना त्यांचं हक्काचं घर मिळाल्याशिवाय त्याला कुठली परवानगी देखील सरकार देणार नाही. आणि म्हणून मालकाचा हक्क अबाधित ठेवून त्याला जे काही कॉम्पन्सेशन द्यायचं आहे ते देखील आपण देऊ, त्याच्यावरही अन्याय होणार नाही. परंतु जे राहतायत लोक, ते जे लोक राहतायत त्याच्यामध्ये टेनंट जे आहेत, टेनंट त्यांना मालकी हक्काचा जो काही त्यांचा गेले अनेक वर्ष राहतायत त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबईकरांना बेघर होऊ देणार नाही. आम्ही आपली भूमिका सरकारची आहे की आता मुंबईकर अशामुळे फार बदलापूर अंबरनाथ तिकडे गेलाय, इकडे नालासोपारा वसई विरारला गेलेला आहे. आणि म्हणून फक्त मुंबईकर निवडणुकीपुरता लक्षात न ठेवता बाहेर गेलेला मुंबईकर वापस मुंबईत आणण्याचं काम हे सरकार करेल. आणि त्यामुळे यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये रिडेव्हलपमेंट, पुनर्विकासामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये जे टेनंट आहेत, जे प्रोटेक्टेड टेनंट आहेत, जे वर्षानुवर्ष राहत आहेत, त्यांचा जो हक्क आहे तो त्यांना दिला जाईल. आणि मालक जे आहेत त्या मालकांनी देखील याच्यामध्ये सहकार्य करावं. मालकांचा देखील जो काही त्यांची जी काही सिव्हिल राईट आहे तोही सरकार डावलणार नाही. परंतु जर त्या उपर देखील सरकारने मालकाने सहकार्य केलं नाही तर सरकार त्याच्यासाठी विशेष नियम कायदा बनवून या ठिकाणी टेनंटला प्रोटेक्ट करेल. आणि ही बैठक एक घ्यायची आहे, ती बैठकही आपण घेऊ, त्याच्यामध्ये काय आपल्याला सूचना करायच्या आहेत त्या सूचना करा आपण. परंतु सरकारची भूमिका एकच आहे, अशा इमारतीमध्ये राहणाऱ्या मुंबईकरांना बेघर होऊ दिलं जाणार नाही.
मला वाटतं माननीय उपमुख्यमंत्र्यांनी अतिशय सविस्तर उत्तर दिले आणि बैठकीचंही आश्वासन दिले. माझी सगळ्या सदस्यांनी आपण बैठकीमध्ये विषय मांडू शकता. मला मला माझी विनंती, एक मिनिट सचिन भाऊ, एक आपण दोन तीन लोकांच्या एकसाथच सूचना घेऊ. मला मान्य आहे, वीस लक्षवेधी आहेत आज.
लक्षवेधीसाठी बसलेलो आहोत मंत्री, आम्हाला खाली पण लक्षवेधी आहेत, आम्हाला ते टाइम मॅनेज करायला अवघड होतंय. एखादा दुसरा प्रश्न सकाळी सभापती महोदय म्हणले होते एक किंवा दोन प्रश्न विचारून लक्षवेधी संपवू आपण.